फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
शिवसेना
जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. फाशी द्या, फाशी द्या.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मिक कराडला फाशी द्या.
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 अरे या ना मागे.
वाल्मिक कराडला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. अरे फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मिक कराडला फाशी द्या.
में मिल जाएगा.
फाशी द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी द्या. अरे फाशी द्या, फाशी द्या, वाल्मिक कराडला फाशी द्या. अरे फाशी द्या, फाशी द्या. देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे फाशी द्या, फाशी द्या. अरे फाशी द्या, फाशी द्या. शिवसेना, शिवसेना. अरे फाशी द्या, फाशी द्या. अरे फाशी द्या, फाशी द्या.
एवढ्या जवळ काय शूट करता?
देशमुख यांच्या
आम्हाला यायला पाहिजे. एवढ्या लवकर का? या ना, मागे या ना. फक्त तोंड घेता का?
फाशी द्या, फाशी द्या.
या मध्ये या, हा, ये पाठी अहमद.
फाशी द्या.
पाठी
जातोय का पाठी?
पाठी उभा आता येतील, आता येतील.
साहेब थांब, थांबा, थांबा. हे मागे ना रे.
अरे पाठी नको.
फाशी द्या, फाशी द्या. अरे फाशी द्या, फाशी द्या. देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला. सगळ्यांनी मागे
प्रकारची फाशी जी आहे ठाण्याच्या अरे आपल्याला पाहायला मिळते. जो आहे या ठिकाणी जाणार आहे वाल्मिक कराडचा.
अरे मागे ना.
ए मित्रा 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 मित्रा, ए मित्रा, ए मित्रा, ए ए मित्रा मित्रा, थोडा पाठी हो ना तू. हा बस. या ठिकाणी जर बघितलं तर वाल्मिक कराडचा पुतळा जो आहे तो शिवसेने या ठिकाणी जाळलेला आहे. प्राथमिक स्वरूपात फाशी जी आहे ती या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच त्याचे पडसाद आता जे आहेत आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटायला सुरुवात झालेली आहे. सकाळी जर आपण बघितलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे त्यांनी दिलेला आहे आणि आता जर आपण बघितलं ठाण्यामध्ये जर बघितलं तर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के असतील आणि संपूर्ण शिवसेनेच्या वतीने जे आहे या ठिकाणी पुतळा जो आहे वाल्मिक कराडचा या ठिकाणी जाळला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच वाल्मिक कराडला जे आहे ती फाशी मिळालीच पाहिजे ही मागणी घेऊन आता ठाण्यामध्ये जे आहे शिवसेना जे आहे आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते.
म्हस्के साहेब, म्हस्के साहेब,
नक्कीच पुतळा जाळून ह्या संपूर्ण घटनेचा एक प्रकारचा निषेध जो आहे तो ठाण्यामध्ये शिवसेनेने केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जे आरोपी आहेत त्यांना फाशी द्या, त्याचबरोबर वाल्मिक कराड यांना देखील
म्हस्के साहेब.
शिवसेना आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. वाल्मिक कराडला फाशी जी आहे ती झालीच पाहिजे यासाठी आता एक आंदोलन आपल्याला पाहायला मिळतं. प्रतिक्रियांना न्याय मिळालाच पाहिजे. जर संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या वाल्मिक कराडला जे आहे फाशी जी आहे ती झालीच पाहिजे अशा पद्धतीची एक प्रकारची मागणी जी आहे शिवसेनेने केलेली आहे आणि वाल्मिक कराड यांचा प्राथमिक पुतळा जाळून जो आहे या संपूर्ण घटनेचा निषेध जो आहे तो शिवसेनेने या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच महाराष्ट्रामध्ये आता ठाण्यामध्ये जे आहे या संपूर्ण घटनेचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या वतीने हा पुतळा जो आहे तो या ठिकाणी जाळण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण घटनेचा निषेध जो आहे या ठिकाणी करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण इथे थांबा, इथे थांबा. साहेब साहेब साहेब,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
जाळून जो आहे या संपूर्ण निषेध व्यक्त करत जे आहे आता संतोष देशमुख यांच्या संपूर्ण शिवसेना उभी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
प्रकार जो आहे फोटो
मुर्दाबाद, मुर्दाबाद, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. देशमुख कुटुंबियांना.
संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच, यांची जी हत्या झालेली आहे, आपण काल पाहिले असतील त्यांची हत्या करतानाचे जे काही फोटो, जे काही व्हिडिओ जे बाहेर आलेले आहेत, अतिशय करुणापूर्वक प्रत्येकाच्या डोळ्यातनं पाणी येईल, अतिशय क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे. ते फोटोसुद्धा आपण पाहू शकत नाही. असा हा वाल्मिक कराड पाणक्या म्हणून त्या ठिकाणी बीडमध्ये काम करत होता आणि नंतर संपूर्ण जी दहशतवादी गँग जी त्यांनी बीडमध्ये सुरू केली, गोरगरीब लोकप्रतिनिधी असतील, कामगार असतील, उद्योगपती असतील, सगळ्यांना धाक धपशाच्या नावावरती जो हिंसाचार त्यांनी माजवला होता आणि संतोष देशमुख यांच्यासारख्या एका कार्यकर्त्याचा जो त्यांनी नाहक बळी घेतलेला आहे, क्रूरपणे मारलेला आहे, त्याला फासावरच लटकवलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. ताबडतोब फास्ट ट्रॅकवर खटला चालवून ताबडतोब भर चौकात फाशी द्यावी, ही मागणी आज आम्ही या आंदोलनामार्फत सरकारकडे करत आहे.
साहेब, कुठेतरी यामध्ये असं दिसतंय की ज्याप्रमाणे या क्रूरतेने मारलेलं आहे, त्यांच्या मागे कोणतरी मोठा हात आहे असं दिसतंय.
जे कोणी असतील या प्रकरणामध्ये, जे कोणी असतील जो कोणी दोषी असेल, मग तो कुणीही असो, त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे.
फाशी द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी द्या.
खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी मला असं वाटतं गेले 3 महिने लोक आक्रोश करत होते की वाल्मिक कराडला हा मुख्य आरोपी आहे म्हणून. पण आज काल जे फोटो प्रसारित झाले, मला असं वाटतं एवढं निर्घृणपणे हत्या केल्यानंतर ही राक्षसी प्रवृत्ती या लोकांमध्ये आहे ती दिसून आलेली आहे. आणि खरं तर त्यांच्या घरातल्यांपेक्षा मला असं वाटतं भारतातल्या प्रत्येक नागरिकाला हे दुःख झालेलं आहे की ते मन विचलित करणारे असे सगळे दृश्य होते. आज महिला आघाडी असेल, संपूर्ण ठाणे महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील आणि संपूर्ण शिवसैनिक असतील, हे रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण त्यांच्या घरात जरी हा प्रकार झाला असेल तर तो मला असं वाटतं की माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे आणि त्याचा निषेध म्हणून मला असं वाटतं कुठल्या पार्टीला किंवा कोणाला समर्थन करणारं नाही आहे ते. आणि अशा निर्घृण प्रवृत्तीला खरं तर फासावर लटकवलं पाहिजे. या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि संपूर्ण जनता रस्त्यावर उतरलेली आहे. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं अशा प्रवृत्तीला जर वेळीच ठेचलं असतं तर असे प्रकार घडले नसते. आणि नुसतं फाशी देऊन न थांबता ज्या प्रकारे संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केलेली आहे, मला असं वाटतं भर चौकात या सगळ्या आरोपींना सोडलं पाहिजे आणि लोकांकडनं त्यांना ठेचलं गेलं पाहिजे, तरच या प्रवृत्तीला आळा बसेल असं मला वाटतं. नुसतं फाशी दिली तर 2-3 सेकंदात त्यांचा मृत्यू होईल. त्यांना जी यातना संतोष देशमुखला दिलेली आहे त्या यातनेची पुनरावृत्ती त्यांच्याबरोबर व्हावी ही संपूर्ण महिला आघाडीची आणि शिवसैनिकांची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने याचा नक्कीच विचार करावा आणि अशा प्रवृत्तीला रस्त्यावरच ठेचावं ही या आंदोलनात आम्ही मागणी करतोय.
एखाद्या नागरिकाची क्रूरपणे हत्या होते आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही, त्या माणसाला सत्तेमध्ये आहे म्हणून जर मोकाट सोडणार असू तर ती सत्ता काय उपयोगाची नाही आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी शिवसेनेची निर्मिती केलेली आहे आणि कुठल्याही पक्षाचा असू द्या आरोपी, त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि भर चौकात त्याला फाशी द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने नियतीलाही लाजवेल अशा पद्धतीने कृती वाल्मिक कराड आणि मंडळींनी केलेली, मृतात्म्यावरती लघुशंका केलेली आहे. माझं तर म्हणणं आहे की तो त्यांचा पार्टच भर चौकात कापून टाकला पाहिजे आणि अशा लोकांना त्याशिवाय धडा मिळणार नाही.
सर, पण एकीकडे कालच फोटो व्हायरल झालेले आहेत, सगळ्या जे काही घटनाक्रम आहेत त्यांचे व्हिडिओ देखील पोलिसांना सापडलेले आहेत आणि यानंतरच कुठेतरी आक्रमकता जी आहे ती नागरिकांनी.
बघा, ते कालचे फोटो आणि व्हिडिओ आपण पाहू शकत नाही. कित्येक अँकर, कित्येक माध्यमांचे जे निवेदक रडलेले आहेत, मी सुद्धा आज सकाळी ते जे सर्व पाहिलं, माझ्याही डोळ्यातनं अश्रू आला, प्रत्येक माणसाच्या डोळ्यातनं अश्रू आला. हे हिंदुस्थानातील संपूर्ण जनता ते सर्व दृश्य पाहून रडलेली आहे, डोळ्यातनं पाणी आलेलं आहे. अशी माणसं जर या देशात राहणार असतील आणि आपल्या राज्यात राहणार असतील तर काही आपण एक या राज्याचे नागरिक, देशाचे नागरिक म्हणून आपल्याला, आपण जर त्यांना सहन करणार असू तर आपल्याला नागरिक म्हणण्याचा अधिकार नाही आहे. त्यांच्यावरती कशाच पद्धतीने, क्रूर पद्धतीने त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे.
वैद्यकीय कारण सांगून धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला आहे, तो स्वीकारलेला आहे मुख्यमंत्र्यांनी. एकंदरीत पाहता आमदारकीचा देखील राजीनामा द्यावा का, अशी देखील हाक आता.
हे बघा, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे,
अरे तेरा जूम नहीं दिख रहा है.
तो विषय वेगळा आहे. या हत्येमध्ये या लोकांच्या पाठीमागे जो जो असेल, या हत्येमध्ये जो दोषी असेल त्याच्यावरती, जो गुन्हेगार असेल त्याला, गुन्हेगारांना ज्यांनी मदत केली असेल त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन त्यांच्यावरती कारवाई करणार.
सर, हिंदी बता दीजिए, वाल्मिक कराड को लेकर पूरे महाराष्ट्र भर में आंदोलन किया जा रहा है, आपने उसके पुतले को भी दहन किया है, किस तरीके से परिवार वालों के पीछे खड़े?
देखो, हम लोग संतोष देशमुख कैलाशवासी, उनके परिवार के दुख में हम शामिल है. जब कल वो फोटो आया, वीडियो आया, सबके आंखों से पानी आ गया. सबको बहुत बुरा लगा कि ये क्या चल रहा है, ये हिंदुस्तान है क्या है, ये क्या ब्रिटिश राजनीति है क्या, या मुगलशाही है? जिस तरह से संतोष देशमुख की हत्या हो गई वो निंदनीय, निषेधात्मक है. ऐसे लोगों को जो दोषी है, जो गुनहगार है, भर चौक में उनको फांसी देना चाहिए और उसी तरह हलाल करके उनको मारना चाहिए. फास्ट ट्रैक पे ही केस लेके भर चौक में उनको फांसी देना चाहिए. ये मांग लेके हम लोगों ने आंदोलन किया है.
संतोष देशमुख परिवार वालों को न्याय दिलाने के लिए आप सत्ता में रहने के बावजूद भी आपने आंदोलन किया जिस तरीके से, तो क्या कुछ मैसेज रहेगा जो विरोधी दल लगातार आरोप लगा रहे?
देखो, विरोधी दल क्या कर रहे हैं हमें मालूम नहीं, पार्टी हम बाजू में रख रहे हैं. जिस तरह से उनकी हत्या हो गई वो निंदनीय है. वो आरोपी को सजा होनी चाहिए, वो फास्ट ट्रैक पे भर चौक पे उसको फांसी देना चाहिए.
ऐसे अन्य मामले हैं वाल्मिक कराड के ऊपर, लेकिन कोई भी अब तक सामने नहीं आ रहा है. जो लोग के ऊपर जिससे घटना घटी उन लोगों को क्या मैसेज रहेगा आपके माध्यम से?
देखो, वाल्मिक कराड और उनकी जो गुंडशाही है उसके सब मामले पुलिस निकालेंगी, सत्ता अपना राज्य सरकार निकालेगी और उनके ऊपर कार्रवाई होगी.